नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राजमुद्रा ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी PV sir आणि आज तुमच्यासमोर आज एक आपण वेगळा विषय मांडणार आहोत. ते म्हणजे कालच म्हणजे 5 डिसेंबरला महाराष्ट्राच्या विधानसभेला एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री मिळाले. या मुख्यमंत्र्यांचा इतिहास, मुख्यमंत्री यांच्याबद्दल आपल्याला आजच्या या लेक्चरमध्ये पाहायचं आहे. महाराष्ट्राला आतापर्यंत एकूण 20 मुख्यमंत्री लाभलेत. महाराष्ट्र राज्याचे 21वे मुख्यमंत्री म्हणून आपण माननीय देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतो. त्यांनी 5 डिसेंबर रोजी शपथ घेतली आणि पुढील 5 वर्षासाठी मुख्यमंत्री म्हणून आपण त्यांची निवड केलेली आहे. बघा, मुख्यमंत्र्यांचा हा इतिहास आणि मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याचा इतिहास हा खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आपण नेहमी एक गोष्ट सांगत असतो, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानांबद्दल नेहमी चर्चेत असतं. मागील 1-2-4 दिवसामध्ये शपथविधी सोहळ्यांमध्ये किंवा मागील काही दिवसांमध्ये तुम्ही न्यूजमध्ये सातत्याने सागर बंगला आणि वर्षा बंगला याच्याबद्दल नेहमी चर्चा होती, नेहमी हे शब्द आपल्याला ऐकायला भेटले. नेमका या वर्षा बंगल्याचा जो माननीय मुख्यमंत्री, म्हणजे प्रत्येक नेत्यांना असं वाटतं की या वर्षा बंगल्यावरती आपण जायला पाहिजे. प्रत्येक नेत्यांचं स्वप्न असतं की या वर्षा बंगल्यावर आपण एक ना एक दिवस राहायला जायला पाहिजे. म्हणजे ह्या वर्षा बंगला म्हणजेच मुख्यमंत्र्यांचा बंगला आहे. ह्याचा इतिहास काय आहे आपण थोडक्यात बघूया. त्याच्या अगोदर आपण हे जी काही महाराष्ट्राचे जी काही मुख्यमंत्री आहेत, हे मुख्यमंत्री यांच्याबद्दल आपण थोडक्यात बघूया. मित्रांनो, आपण वर्षा बंगल्यांचा इतिहास तर पाहणार आहोतच, पण यांच्या अगोदर महाराष्ट्र राज्यांमध्ये जे काही मुख्यमंत्री आहेत त्यांच्याबद्दल आपण पाहूया. मित्रांनो, आपण सुरुवातीला पाहतो हा जो काही भारत देश आहे, हा भारत देश पृथ्वीच्या उत्तर पूर्व गोलार्धामध्ये स्थित आहे. आणि या भारतातल्या या 28 घटक राज्यांपैकी एक असलेलं आणि सर्वात महत्त्वाचं असणारं राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य.
मग हा जो काही महाराष्ट्र राज्य आहे, हा महाराष्ट्र राज्य खूप वर्षापासून आहे, परंतु पूर्वी मुंबई इलाखा म्हणून ओळखला जायचा. मुंबई इलाखा म्हणून ओळखला जायचा जो हा महाराष्ट्र आहे, 1935चा जो काही कायदा झाला, या कायद्याने मुंबई इलाख्याचं रूपांतर मुंबई प्रांतामध्ये झालं 1935च्या कायद्याने. मग मुंबई प्रांतामध्ये झाल्यानंतर 1935चा कायदा झाला, प्रांतिक निवडणुका घ्यायचं ठरलं. मग प्रांतिक निवडणुका घेण्याचं ठरल्यानंतर आता त्यावेळेस काय पक्ष वगैरे जी काही आता सध्या जी आहेत सत्तेमध्ये, भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना पक्ष असेल, हा पक्ष त्यावेळेस त्या पक्ष नव्हते. त्यावेळेस 1885 साली जो काही सर्वात जुना आपण पक्ष म्हणतो, जो राष्ट्रीय काँग्रेस पक्ष जी काही आहे, या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची स्थापना 1885 मध्ये झाली आणि या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची स्थापना ॲलन ह्यूम यांनी केलेली आहे मित्रांनो. ॲलन ह्यूम यांनी 1885 साली या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची स्थापना झाली आणि 1900 जे काही 35चा जो काही कायदा आहे, या कायद्याने आपण पाहतो की या ठिकाणी निवडणुका झाल्या. मग या निवडणुका झाल्यानंतर 29 जुलै 1937ला महाराष्ट्र या मुंबई प्रांत होता, मुंबई प्रांताला पहिल्यांदा मुख्यमंत्री भेटलं. आता पहिल्यांदा मुख्यमंत्री म्हणजे कोण? द्विभाषिक आपण या ठिकाणी आपण सुरुवातीला पाहतोय मुंबई प्रांत पाहतोय. या मुंबई प्रांतामध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्री म्हणून बाळ गंगाधर खैर यांची निवड झाली. काय म्हणतो मी, मुंबई प्रांताचे पहिले मुख्यमंत्री कोण, तर बाळ गंगाधर खैर हे झाले. आणि बाळ गंगाधर खैरांना पहिल्यांदा जी काही शपथ दिली म्हणजे त्यावेळेसचे जे काही गव्हर्नर होते रॉबर्ट डंकन बेल यांनी शपथ दिली. गव्हर्नर त्यावेळेस कोण होते? रॉबर्ट डंकन बेल हे त्यावेळेसचे गव्हर्नर होते मुंबई प्रांताचे. मग ह्या कालखंड पुढे जात गेला, मी जास्त याच्यावरती डिस्कशन करत नाही, आपल्याला मुख्यमंत्र्यांबद्दल बोलायचं आहे, परंतु थोडासा जो काही आपल्याला इतिहास आहे हा इतिहास आपल्याला माहिती आणि समजून घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. मग पुढे जायला लागतो. पुढे गेल्यानंतर 1942 साली मित्रांनो भारतामध्ये दोन प्रकारची एकके यायला लागतात. एका बाजूला ब्रिटिश प्रांत आहे आणि दुसऱ्या बाजूला संस्थाने आहेत. भारतामध्ये असे वेगवेगळी संस्थाने होती. संस्थाने ही देशी राजांच्या ताब्यात होती. जी काही राजे होते, उदाहरण आपला जम्मू काश्मीर राजा हरिसिंग, आणि प्रांत होती हे ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली होती. परंतु ही गोष्ट पुढे चालत गेली, भारतीय स्वातंत्र्याच्या कालखंड याच्यामध्ये चालत होता. परंतु मी तुम्हाला सांगेल 18 जुलै 1947ची गोष्ट आहे. 18 जुलै 1947ला भारतीय स्वातंत्र्याचा कायदा झाला. नीट ऐका मी काय सांगतोय. भारतीय स्वातंत्र्याचा कायदा 18 जुलै 1947ला झाला आणि त्याच्यानंतर काही दिवसानेच 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला. 15 ऑगस्ट 1947ला ज्यावेळी भारत स्वतंत्र झाला मित्रांनो, त्यावेळेस मी सांगेल मराठवाडा हा भारताचा भाग नव्हता, जम्मू काश्मीर हा भारताचा भाग नव्हता, जुनागड हा भारताचा भाग नव्हता. जुनागड आज गुजरातमध्ये आहे. हैदराबाद जो काही आहे, हैदराबाद आज आपण पाहतो तेलंगणामध्ये आहे. आपण हैदराबाद प्रांताचा भाग होतो, आपण पार्ट होतो. आता हैदराबादमध्ये असल्यानंतर हैदराबादमध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते मला, जी काही निजामांच्या ताब्यात असणारा हा हैदराबाद म्हणायचा की माझं मला वेगळं देश पाहिजे, मला भारतात यायचं नाहीये, ही त्यांची संकल्पना, त्यांची आयडिया होती. परंतु तुम्हाला एक गोष्ट मला असं इथं आवर्जून सांगावीशी वाटते की बाबांनो, भारत स्वतंत्र होऊन एक वर्षे आपण म्हणजे मराठवाडा म्हणजे हैदराबाद हा भारतापासून हा वेगळा होता. 17 सप्टेंबर 1948ला, 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला आणि 17 सप्टेंबर 1948ला हैदराबाद भारतामध्ये विलीन झालाय आणि तेव्हा आपण भारताचे अविभाज्य घटक बनलो, तोपर्यंत आपण भारताचे नव्हतो. आणि त्यानंतर मी तुम्हाला एक गोष्ट तुम्हाला सांगेल, मी जास्त याच्यावरती बोलत नाहीये. जम्मू काश्मीर पण भारतामध्ये विलीन करण्यात आलं, जुनागड पण भारतामध्ये विलीन झालं आणि हैदराबाद पण भारतामध्ये विलीन झालं. आणि त्यानंतर पुढे काय झालं तुम्हाला मी सांगतो. पुढे एक गोष्ट घडली, राज्यांची निर्मिती करायची आहे म्हणून 10 ऑक्टोबर 1953चा दिवस आला. 10 ऑक्टोबर 1953, त्याच्या अगोदरच तुम्हाला मी सांगतो, 10 ऑक्टोबरच्या अगोदरच तुम्हाला सांगतो, भाषावर आधारित म्हणून आंध्र प्रदेश हे भाषिक आधारावर निर्माण होणारं पहिलं राज्य ठरलं होतं आणि सर्व राज्य हे भाषिक आधारावर निर्माण व्हावेत म्हणून भाषावार प्रांत रचना व पुनर्रचना आयोगाची स्थापना झाली महाराष्ट्रामध्ये. आता द्विभाषिक मुंबई राज्य कसा निर्माण झाला ह्याच्यावरती डिस्कशन करणं गरजेचं आहे. मग द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी आपण पाहतो 1956ची आहे, पण याच्या अगोदर 10 ऑक्टोबर 1953ला भाषावार प्रांत रचना व पुनर्रचना आयोग स्थापन झाला. या प्रांतरचना आयोगाचे जे काही अध्यक्ष आहेत ते अध्यक्ष झाले फाजल अली आणि ह्याचे सदस्य होते हृदयनाथ कुंजरू आणि KM Panikkar. म्हणून या आयोगाला कधी कधी पाक आयोग या नावाने सुद्धा ओळखलं जातं. ह्यांचं पहिलं पहिलं अक्षर घेऊन पी म्हणजे पन्नीकर, ए म्हणजे अली आणि के म्हणजे कुंजरू, म्हणून पाक आयोग सुद्धा म्हटलं जातं. याच्यामध्ये लक्षात ठेवा. आणि यांच्या शिफारसीनुसार भावांनो 1 नोव्हेंबर 1956 रोजी, 1 नोव्हेंबर 1956 रोजी द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना झाली. द्विभाषिक मुंबई राज्य निर्माण झालं आणि द्विभाषिक मुंबई राज्य म्हणजे मराठी भाषेचं महाराष्ट्र राज्य आणि गुजराती भाषेचं गुजरात राज्य, आणि ह्या मुंबईला म्हणून द्विभाषिक मुंबई राज्य निर्माण झालं. आणि द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून माननीय यशवंतराव चव्हाण साहेबांची निवड झाली. माननीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी 1956 ते 1960 पर्यंत, 1956 ते 1960 पर्यंत या भरपूर गोष्टी झाल्या आणि महाराष्ट्रामध्ये भरपूर काही गोष्टी झाल्या. मी तुम्हाला सांगेल 110, 107, 8, 9, 10 एवढे, म्हणजे डायरेक्टली मी आकडा मला लक्षात नाहीये, एवढे लोक बलिदान दिलेले ह्या महाराष्ट्रासाठी मित्रांनो. 107 8 आकडा असावा. एवढ्या लोकांचा बलिदान आहे म्हणून हा महाराष्ट्र आज शांत आहे, सुरक्षित आहे. 1 मे 1960 पर्यंत आपण गेलो. द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण साहेबांची निवड झाली आणि 1 मे 1960चा दिवस आला मित्रांनो, आणि या दिवशी स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. महाराष्ट्र हा वेगळा राज्य बनला, गुजरात हा वेगळा राज्य बनला, म्हणून 1 मे हा दिवस आम्ही महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. 1 मे हा दिवस आम्ही महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. आणि याच वेळी नीट लक्षात ठेवा, याच वेळी स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून सुद्धा हे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण बनले. माननीय यशवंतराव चव्हाण साहेब स्वतंत्र महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची शपथ घेतली आणि त्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे जे काही राज्यपाल आहेत, आपण महाराष्ट्र राज्याचे पहिले राज्यपाल श्री प्रकाश यांना आपण ओळखतो. महाराष्ट्राचे त्यावेळेसचे गव्हर्नर कोण? गव्हर्नर म्हणजे राज्यपाल कोण होते? तर त्यावेळेस होते, कोण होते माहिती आहे? माहिती आहे कोण होते? श्री प्रकाश हे पहिले राज्यपाल. मग मुख्यमंत्री पदाची शपथ साहेबांनी घेतली. यशवंतराव चव्हाण साहेबांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर ते वर्षा त्यावेळेस होतं का? तर नव्हतं. वर्षा त्यावेळेस होतं का? त्यावेळेस नव्हतं. तर त्यावेळेस माननीय यशवंतराव चव्हाण साहेब हे वर्षावर न घेत जाता ते गेले सर्वप्रथम सह्याद्रीवर राहण्यासाठी. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांचा बंगला, माननीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा जो काही बंगला होता तो होता सह्याद्री.
पण एवढंच नाही तर सह्याद्रीनंतर माननीय यशवंतराव चव्हाण साहेबांनंतर 1963 साली, आता त्यांच्यामध्ये एक दोन मुख्यमंत्री आहेत, मी तुम्हाला सांगेल कोण आहेत, पण त्यांच्यानंतर वसंतराव नाईकांनी म्हणजे जास्त कालावधीसाठी वसंतराव नाईक 1963 साली, म्हणजेच कालचा दिवस, म्हणजेच मित्रांनो माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या दिवशी शपथ घेतली त्याच दिवशी माननीय वसंतराव नाईकांनी सुद्धा शपथ घेतली 5 डिसेंबरला सगळ्यात पहिल्यांदा. वसंतराव नाईक हरित क्रांतीचे प्रणेते, महाराष्ट्रातील चारही कृषी विद्यापीठाचे जनक, महाराष्ट्राचा अन्नदाता, महाराष्ट्राचा महानायक असं म्हणायला हरकत नाहीये, हरित क्रांतीचे प्रणेते माननीय वसंतराव नाईकांनी 5 डिसेंबर 1963ला शपथ घेतली आणि 63ला शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा ते बंगल्यावर राहायला आले. आता बंगल्यावर राहायला आल्यानंतर ते वर्षावर आले नाही, तर या बंगल्याचं नाव होतं डग बिगन. काय नाव होतं मित्रांनो? डग बिगन. डग बिगन असं नाव होतं, डग बिगन. वर्षा नाव हा जो बंगला आहे वसंतराव नाईक राहायला आल्यानंतर नाईकांनी इथं डग बिगन या बंगल्यात त्यांच्या नशिबाला आलं, त्यांच्या वाट्याला आलं त्यावेळेस. मग नाईकांना या बंगल्यावरती आल्यानंतर समुद्राच्या सानिध्यात असणारा अत्यंत महत्त्वाचा बंगला, मग याचं नामांतरण झालं. नामांतरण कसं झालं याची एक खूप एक गोष्ट आहे. नाईक दूरदृष्टी असणारा हा माननीय जे काही महानायक आपण म्हणूया वसंतराव नाईक. नाईक वसंत या नावामधून वसंत, वसंतराव नाईक, वसंत या नावामधलं व आणि त्यांच्या पत्नीचं सुद्धा नाव होतं वत्सलाबाई. वत्सलाबाई पत्नीवरचं अपार प्रेम, पत्नीवर असणारं प्रेम या दोघांच्या ह्याच्यामधून हे वसंत आणि वत्सला या दोघांच्या नावामधून वत्सलाबाई आणि वसंत याच्यामधून नाव ठरलं वर्षा. वसंतराव नाईकांनी वर्षा हे नाव दिलेलं आहे आणि आजही नाव मुख्यमंत्र्याच्या बंगल्याला वर्षा हे नावच आहे. ही होती मुख्यमंत्र्याच्या बंगल्यांची कथा मित्रांनो. हे होतं मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यांचा इतिहास. पुढे आपण बघतो वसंतराव नाईक. वसंतराव नाईक महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे प्रणेते. महाराष्ट्रामध्ये जी काही हायब्रिड ज्वारी आहे, जी काही संकरित ज्वारी आहे, त्या संकरित ज्वारीच्या जीवावरती महाराष्ट्राला सुजलम सुफलम करण्याचं काम यांनी केलं. 1963 साली ज्यावेळेस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर काही कालावधीनंतर एक सभा झाली पुण्यामध्ये.
आणि पुण्यामध्ये सभा झाल्यानंतर या पुण्यामध्ये भाषणामध्ये डायरेक्ट असा वक्तव्य करणारा नेता कोण असेल तर वसंतराव नाईक. काय वक्तव्य होतं? जर 2 वर्षात महाराष्ट्र अन्नधान्य स्वयंपूर्ण झाला नाही तर मी डायरेक्ट फासावर जाईल, हे वाक्य नाईकांचं आहे. आणि 2 वर्षात महाराष्ट्र अन्नधान्याच्या तावडीतून मुक्त करण्याचं काम नाईकांनी केलं. आज तुम्हाला मी सांगतो यांचा रेकॉर्ड काय आहे. 2 नेते असे आहेत मित्रांनो, त्यांना पूर्णतः 5 वर्षाचा टर्म भेटलाय, ते म्हणजे सध्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यावेळेसचे जे काही आपण ज्यांच्याबद्दल बोलतोय, महानायकांबद्दल, वसंतराव नाईकांबद्दल बोलतोय, हे मुख्यमंत्री. तब्बल आज महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कालावधी जर कोणाच्या नावावर असेल मुख्यमंत्र्यांचा, 11 वर्षे 78 दिवसाचा कालावधी वसंतराव नाईकांवरती आहे. सेकंड क्रमांकाला जर पाहिलं, सेकंड क्रमांकावरती जर सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री कोण असेल तर माननीय विलासरावजी देशमुख साहेब आहेत. माननीय विलासराव देशमुख साहेबांचा कालावधी दोन वेळाच त्यांनी मुख्यमंत्री झाले, परंतु त्यांचा जो काही कालावधी आहे 7 वर्षे 129 दिवस होता. 7 वर्षे 129 दिवस होता. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रात सर्वात जास्त वेळा मुख्यमंत्री म्हणून शरद पवार साहेबांची निवड झाली. महाराष्ट्रात सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री कोण झाले? शरद पवार साहेब झाले, 4 वेळा झाले, परंतु 6 वर्षे 221 दिवसच राहिले. 6 वर्षे 221 दिवसच माननीय मुख्यमंत्री शरद पवार राहिले. म्हणजे 4 वेळा मुख्यमंत्री होऊन सुद्धा एवढा कालावधी. माननीय विलासराव देशमुखांनी 2 वेळास मुख्यमंत्री होऊन सुद्धा या ठिकाणी 7 वर्षे 129 दिवस कालावधी आहे. आणि वसंतराव नाईक 3 वेळा मुख्यमंत्री होते. माननीय वसंतराव नाईकांनी 3 वेळा मुख्यमंत्री राहून 11 वर्षे 78 दिवस म्हणजे सर्वात लॉंगेस्ट मुख्यमंत्री म्हणून आपण त्यांचं नाव घेतो. आणि सर्वात कमी मुख्यमंत्री कोण? आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर्वात कमी मुख्यमंत्री कोण आहे बाबा, सर्वात कमी कालावधी मुख्यमंत्री कोण आहे, काय आहे? सर्वात जास्त कालावधी आपण पाहिला, सर्वात कमी कालावधीचा मुख्यमंत्री असू शकतो ना, तुम्हाला माहीत असेल. आता तुम्हाला माहिती आहे सर्वात कमी कालावधीचा मुख्यमंत्री कोण आहे. पहाटेचा शपथविधी, सकाळी सकाळी टीव्ही आपण चालू केला एक दिवशी, आणि सकाळी सकाळी टीव्ही चालू केल्यानंतर आता सध्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस आणि सध्याचे उपमुख्यमंत्री माननीय दादा हे दोघं शपथविधी आणि त्यांच्यासोबत कोश्यारी साहेब होते. शपथविधी चालू, पहाटेचा शपथविधी.
ब्रश करत होतो, कुणाला विश्वासच बसत नव्हतं की शपथविधी चालू आहे, पण शपथविधी चालू होता मित्रांनो. मग शपथविधी चालू होता, शपथ घेतली, पण 3.5 दिवसच टिकले, 72 तास. सर्वात कमी मुख्यमंत्री कोण असेल तर 72 तासासाठी माननीय देवेंद्र फडणवीस हे सर्वात महाराष्ट्राचे कमी मुख्यमंत्री होते. लक्षात आलं? मग त्यानंतर आपण यामध्ये तुम्हाला मी सांगतो, आतापर्यंत 4 वेळा, आतापर्यंत गोष्ट ऐका, 4 वेळा म्हणजे सर्वाधिक वेळा शरद पवार मुख्यमंत्री राहिलेत. त्या 3 वेळा वसंतराव नाईक मुख्यमंत्री राहिलेत, 3 वेळा वसंतदादा पाटील मुख्यमंत्री राहिलेत. आणि यामध्ये एक एक वेळाच काही आहेत, एक एक वेळाच काही मुख्यमंत्री आहेत. आणि यामध्ये एक एक वेळामध्ये माननीय यशवंतराव चव्हाण आहेत, माननीय इथं वामनराव हे चुकीचं झालेलं बरं का, हे लोकसत्ता पेपरमध्ये हे चुकीचं झालेलं आहे. मारुतराव कन्नमवार पाहिजे, मारुतराव कन्नमवार झाले. PK Sawant आहे, बॅरिस्टर AR Antule आहेत, बाबासाहेब भोसले आहेत, शिवाजीराव निलंगेकर पाटील साहेब आहेत, सुधाकरराव नाईक आहेत, मनोहर जोशी आहेत, नारायण राणे आहेत, सुशीलकुमार शिंदे आहेत, पृथ्वीराज चव्हाण आहेत, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांना एकदाच मुख्यमंत्री होता आलेला आहे, भविष्यात होऊ शकतात. याच्यामधले काही चेहरे असे आहेत की भविष्यात 2 वेळा मुख्यमंत्री होऊ शकतात. त्यामध्ये एकनाथ शिंदे असतील, उद्धव ठाकरे असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, सुशीलकुमार शिंदे असतील, नारायण राणे असतील, हे बाकीचे होऊ शकत नाही कारण की आता सध्या हे ह्यात नाही आहेत. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, असे काही महाराष्ट्र ह्याच्यातले काही मुख्यमंत्री आहेत मित्रांनो. असा काही आपला महाराष्ट्र आहे, 36 जिल्ह्याचा आपला महाराष्ट्र आहे. या 36 जिल्ह्यापैकी असे काही जिल्हे आहेत मित्रांनो, त्या जिल्ह्यांनी एकही मुख्यमंत्री दिलेला नाही. असे काही जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांनी 2-2 मुख्यमंत्री दिलेत मित्रांनो. ते जिल्हे म्हणजे तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त तालुके असणारे 2 जिल्हे, 16-16 तालुके जवळजवळ असणारे, एक यवतमाळ आणि दुसरं नांदेड. एक म्हणजे काका आणि पुतणे, दुसरं म्हणजे वडील आणि मुलगा. यवतमाळने 2 मुख्यमंत्री दिले, माननीय वसंतराव नाईक आणि माननीय सुधाकरराव नाईक. नांदेडनं 2 मुख्यमंत्री दिले, माननीय शंकरराव चव्हाण आणि माननीय अशोकराव चव्हाण हे 2 मुख्यमंत्री, 2-2 मुख्यमंत्री. त्यानंतर आम्ही लातूरमध्ये येतो, लातूरमध्ये माननीय विलासराव देशमुख आणि माननीय या ठिकाणी शिवाजीराव निलंगेकर हे 2 मुख्यमंत्री लातूरनं दिले. चंद्रपूरनी सुद्धा 2 मुख्यमंत्री दिले. आज आपल्याला वाटत असेल देवेंद्र फडणवीस हे नागपूरचे आहेत, पण मूळ तालुक्याचे आहेत चंद्रपूरमध्ये. चंद्रपूरमध्ये माननीय देवेंद्र फडणवीस आणि माननीय मारुतराव कन्नमवार हे चंद्रपूरनी दिलेले 2-2 मुख्यमंत्री. असे जिल्हे आहेत मित्रांनो, त्यांनी 2-2 मुख्यमंत्री दिले. असे काही जिल्हे आहेत त्यांनी एकही दिले नाही आहेत. काही असे जिल्हे आहेत की फक्त त्यांनी एक एकच मुख्यमंत्री दिलेले आहेत, लक्षात ठेवा. मग याच्यामध्ये मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगते, खूप भारी गोष्ट सांगतो मित्रांनो. ह्याच्यामध्ये लक्षात ठेवा, हे जे काही शपथविधी आहे, हे जे काही मुख्यमंत्री पद आहे, हे इतिहास आहे मुख्यमंत्र्यांचा. या इतिहासामध्ये एक तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये आजपर्यंत 21 व्यक्तींनी शपथ घेतली आहे, माननीय देवेंद्र फडणवीसांसहित. आता 21 पैकी 2 व्यक्ती मी बोललो, एक म्हणजे वसंतराव नाईक, वसंतराव नाईक असतील आणि दुसरे म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील. ह्या दोघांनाच पूर्ण 5 वर्षाचा कालावधी भेटलाय. बाकीचे 18 मुख्यमंत्री जे आहेत, 18 जी काही आहेत त्या 18 मुख्यमंत्र्यांना 5 वर्षाचा टर्म पूर्ण करता आलेलं नाही, हे बी माहीत असावं आपल्याला, हे लक्षात ठेवा ह्या सर्व गोष्टी. आता याच्यामध्ये तुम्हाला पुढे जातो आणि पुढे जाऊन तुम्हाला सांगतो आतापर्यंत जे काही महाराष्ट्राचे जे काही मुख्यमंत्री आहेत त्यांच्याबद्दल बोलतो. आतापर्यंत पहिले मुख्यमंत्री मी तुम्हाला बोललो माननीय यशवंतराव चव्हाण साहेब, दुसरे मुख्यमंत्री माननीय मारोतराव कन्नमवार साहेब, तिसरे मुख्यमंत्री PK Sawant आणि चौथे मुख्यमंत्री वसंतराव नाईक. या ठिकाणी ही यशवंतराव चव्हाण साहेब, वसंतराव नाईक असतील किंवा शंकरराव चव्हाण असतील, वसंतदादा पाटील आहेत, शरद पवार आहेत, AR Antule आहेत, त्यानंतर बाबासाहेब भोसले, शिवाजीराव पाटील निलंगेकर असतील, सुधाकरराव नाईक असतील, मनोहर जोशी असतील, नारायण राणे असतील, विलासराव देशमुख साहेब असतील, सुशील कुमार शिंदे असतील, अशोक चव्हाण असेल, पृथ्वीराज चव्हाण असेल, उद्धव ठाकरे असतील आणि एकनाथ शिंदे असतील. आणि सध्या महाराष्ट्राची धुरा आम्ही या 3 त्रिमूर्तींच्या हातात दिलेली आहे. बघा, त्रिमूर्ती, महाराष्ट्राची पूर्ण धुरा बहुमताने एकमताने या तिघांच्या हातात दिलेली आहे. यांनी तर विशेष नाही, 6.0, यांनी तर काय विशेष नाही आहे, 3.0, 3.0 आणि यांनी काय विशेष नाही आहे, यांनी दोन्ही वेळा म्हणजे याला आपण 1.0 माननीय माजी मुख्यमंत्री 1.0, पुन्हा एकदा 1.0 म्हणजे 1.0, एक वेळा मुख्यमंत्री एक वेळा उपमुख्यमंत्री. इथं इकडं फक्त एकच आहे, 0, कुणीही व्हा उपमुख्यमंत्री आम्हीच होणार, फक्त दादा, विशेष नाही भाऊ. ओके, जाळंधूर संकटाचा आहे, लक्षात आलं. म्हणजे सहाव्यांदा उपमुख्यमंत्री, सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री होण्याचा मान सुद्धा दादांच्याकडे जातो आणि सर्वात जास्त कालावधी सुद्धा उपमुख्यमंत्री म्हणून दादाच राहिलेले आहेत. या ठिकाणी फडणवीस यांनी माननीय सध्याचे मुख्यमंत्री 3 वेळा मुख्यमंत्रीपद यांनी भूषवलेलं आहे. हे मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला या मंत्रिमंडळाबद्दल? बघूया, हे सध्याची जी काही त्रिमूर्ती आहेत, सध्याचं जे काही मंत्रिमंडळ आहे, नेमकं हा मंत्रिमंडळ नेमकं कसं काम करतं, आमच्या विद्यार्थ्यांसाठी किती नोकर भरती काढतं, किती रिक्त जागा भरल्या जातात हे पाहूया. आणि शेवटी शेवटी हरित क्रांतीचे जे काही नेते आहेत, वसंतराव नाईकांचं एक वाक्य आहे, हे वाक्य जे आहे आपण सांगतो, कारण की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं जर आपण घेतलं, मुख्यमंत्र्यांचा इतिहास जर आपण घेतला तर यामध्ये काही मुख्यमंत्री असे आहेत मित्रांनो, महाराष्ट्र बदलण्याचं काम केलेत. त्यामध्ये माननीय वसंतराव नाईकांचं नाव नक्की येतं. त्यामध्ये तुम्हाला सांगतो, असे काही याच्यातील सर्व 21 पैकी 21 लोकांना मी नाही सांगणार की मुख्यमंत्र्यांना नाही सांगणार की यांनी महाराष्ट्र बदलण्याचं काम केलं, पण ह्याच्यातले काही मुख्यमंत्री असे आहेत मित्रांनो, यांनी नवा महाराष्ट्र बनवला, महाराष्ट्रामध्ये क्रांती केली. महाराष्ट्राचं नाव भारतातच नव्हे तर जगामध्ये सुद्धा या महाराष्ट्राची ओळख करून देण्याचं काम यातील काही माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. माननीय जे काही महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक आहेत यांचं वाक्य आहे मित्रांनो, काय वाक्य आहे बघा. यांनी सांगतात, इस पूरी दुनिया में गरीब वही है, इस पूरी दुनिया में गरीब वही है जो शिक्षित नहीं है, इसलिए आधी रोटी खा लेना लेकिन अपने बच्चे को जरूर पढ़ाना. माननीय वसंतराव नाईकांचं एक महत्त्वाच्या भाषणांपैकी एक भाषण होतं, त्यामध्ये ही त्यांनी एक वाक्य एका भाषणामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की बाबा या देशामध्ये गरीब कोण आहेत, या देशामध्ये गरीब कोण आहे, या जगामध्ये गरीब कोण आहे, जो जो माणूस शिकलेला नाही तो गरीब आहे. अर्धी भाकर खा परंतु आपल्या मुलांना लेकरांना शिकवा, हे नाईकांचं वाक्य आहे. माननीय वसंतराव नाईकांनी जे वाक्य सांगितलं मित्रांनो, हे प्रत्येकाने ह्याची अंमलबजावणी केली पाहिजे. आपण खेड्यापाड्यामध्ये, तांड्या वस्तीमध्ये आपण विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे, शिक्षकांना शिक्षणासाठी त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे, शिक्षणाचा आपण प्रसार केला पाहिजे, एवढं सांगेल मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला असेल तर तुम्हाला मी सांगेल, जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, शेअर्स करा, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला पोहोचता येईल. कारण की हा आहे महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांचा इतिहास. यामध्ये आपण पाहिलं सर्वात कमी काळ कुणाचा होता, सर्वात जास्त कार्यकाल कुणाचा होता, सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री कोण झाले, या सर्वांची आपल्याला जी काही उत्तरं आहेत ही उत्तरं आपल्याला भेटलेली आहेत मित्रांनो, हे लक्षात ठेवा. तुम्हाला लेक्चर आवडलं असेल तर पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही एकदा हे लेक्चर तुम्ही सबस्क्राईब करा, हे चॅनल आपलं यूट्यूब चॅनल, याच्यावरती सगळे लेक्चर होतात जे स्पर्धा परीक्षेमध्ये प्रत्येक विषयाचे याच्यामध्ये लेक्चर होतील, यामध्ये काही शंका नाही, काही डाऊट्स नाही आहे मित्रांनो. ओके, लक्षात आलं मित्रांनो? काही अडचण असेल तर डायरेक्टली तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. आपलं टेलिग्राम जे आहे, आपलं टेलिग्राम आणि आपलं जे काही नंबर आहे माझा, हे नंबर तुम्ही मला पाठवू, मला मेसेज वगैरे कॉल वगैरे तुम्ही करू शकता. याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्राम नंबर असेल किंवा आपल्या बॅचविषयी सगळ्या माहिती असेल. या ठिकाणी मी थांबतो. जय महाराष्ट्र. ओके, thank you, धन्यवाद.